नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. इकडे मात्र आता पार्थ लग्नासाठी तयार असतो आणि तेव्हा काव्याला आई सांगते की जा बाळा इकडे ताईला घेऊन ये. तर इकडे मात्र आता ती ताईला घेण्यासाठी जाते. दुसरीकडे आता हळदीची तयारी सुरू झालेली असते म्हणून ईश्वरी आणि नम्रता तिथे येतात आणि आम्ही नवरीच्या साड्या घेऊन आलेलो आहोत, सोबत आता आलोच आहोत तर नवऱ्या मुलाला हळदी पण लावून जाणार आहोत. आणि असं म्हणून आता अर्जुनला त्या हळद लावतात आणि दोघी एकमेकींना खुणवतात. इकडे मात्र अर्जुनची उष्टी हळद त्या तिथून घेऊन जातात आणि दुसरी साधी हळद मात्र प्रियासाठी ठेवून जातात. इकडे मात्र आता वसुंधरा आत्या फोन करते दीपकला आणि दीपक येतो. तिथे मात्र पूजा करत असलेल्या नंदिनीला तो बेशुद्ध करतो आणि तिथे असलेल्याच मॅटमध्ये आता तो तिला गुंडाळतो आणि त्याच्या मित्रासोबत मात्र आता तो तिथून तिला उचलून घेऊन जातो. दुसरीकडे मात्र आता जेव्हा काव्या येताना आत्याला दिसते तर आत्या तिथून पळून जाते आणि काव्या आतमध्ये येऊन नंदिनीताईला खूप शोधू लागते की नंदिनीताई इथेच तर होती, कुठे गेली? आणि आता ती खूपच घाबरते. दुसरीकडे मात्र आता अर्जुनची उष्टी हळद घेऊन सायलीकडे त्या दोघी पोचलेले असतात. तर सायली म्हणते, तुम्हाला किती वेळ लागला गं, मी फार केव्हाची वाट बघत होते. तेव्हा त्या दोघी म्हणतात, आमची वाट बघत होती का या उष्ट्या हळदीची? आणि असं म्हणून आता त्या दोघीजणी सायलीला हळदी लावू लागतात. इकडे मात्र काव्या आता सगळीकडे नंदिनीला शोधत असते, परंतु आता वसुंधराच्या प्लॅननुसार नंदिनीला आता दीपकने गायब केलेलं असतं लग्नातून आणि त्यामुळे आता जीवा मात्र नंदिनीला शोधून आणतो, परंतु खूप उशीर झालेला असतो आणि तोपर्यंत आता वेळ निघून गेलेली असते आणि आता पार्थ आणि काव्याचं लग्न होतं. त्यानंतर मात्र आता घरचे हे नंदिनीबरोबर आता जीवाला लग्न करायला सांगतात, त्यामुळे नंदिनी आणि जीवाचं सुद्धा लग्न इथे पार पडतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.